मेष राशीमध्ये येणारी नक्षत्रे आणि त्यांची वैशिष्ट्ये या विषयावर आज मी बोलणार आहे. क्रांतिवृत्ताच्या तीनशे साठ अंशामध्ये बारा राशी आणि सत्तावीस नक्षत्र स्थित झालेली आहेत. क्रांतिवृत्ताच्या तीनशे साठ अंशाच्या एकूण परिसरात ही सत्तावीस नक्षत्र म्हणजे जणू काही सत्तावीस गावांप्रमाणेच आहेत. प्रत्येक राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र येतात. म्हणून आज आपण पाहणार आहोत मेष राशीमध्ये येणारी नक्षत्र. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. मेष राशीमध्ये अश्विनी, भरणी आणि कृतिका ही तीन नक्षत्र येतात. अश्विनी नक्षत्र म्हणजे मेष राशीमधील नक्षत्रमंडळामधील हे पहिले देवगणी नक्षत्र. या नक्षत्राची व्याप्ती शून्य अंश ते तेरा अंश वीस कलांपर्यंत आहे. या नक्षत्राचा स्वामी केतू आहे. या नक्षत्राचे दैवत अश्विनी कुमार असल्यामुळे अनेक डॉक्टर अश्विनी नक्षत्रावर जन्माला येताना दिसतात. त्याचप्रमाणे या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती विचारवंत, त्यागी, ज्ञानी, पराक्रमी, निष्ठावंत, चंचल, प्रवासाची आवड असलेल्या, स्पष्ट वक्त्या, काही ना काही लैंगिक आजार असलेल्या, त्वचा रोगाने पीडित, महत्वाकांक्षी, शूर, धाडसी, कर्तबगार, लोभी, छानछवकीची आणि दागदागिन्यांची आवड असलेल्या अशा या व्यक्ती असतात. यापैकी अनेक व्यक्तींना अध्ययन आणि अध्यापन या दोन्ही गोष्टींची आवड असते. या व्यक्ती लेखक, साहित्यिक, ज्योतिर्विद बनू शकतात. यांना नीटनेटकेपणाची आणि टापटिपीची आवड असते. अश्विनी नक्षत्रावर कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया केली तर ती नक्की यशस्वी होते. त्याचप्रमाणे हे पहिले नक्षत्र असल्यामुळे कोणत्याही कार्याचा शुभारंभ अश्विनी नक्षत्रावर करणं हे अत्यंत फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे अश्विनी नक्षत्राचा अंमल मस्तक आणि मोठा मेंदू या भागावर असतो. अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींच्या आजाराचा विचार केला तर फिट, अपस्मार, डोकेदुखी, गोवर, कांजण्या, अर्धशिशी, स्मृतिभ्रंश, निद्रानाश, डोक्याला किंवा मेंदूला इजा होणे, चक्कर येणे, भाजणे, कापणे, अस्थिभंग अशा प्रकारचे आजार या व्यक्तींना होऊ शकतात.
आता आपण पाहूया मेष राशीमधील भरणी नक्षत्र. भरणी नक्षत्राची व्याप्ती ही मेष राशीमध्ये तेरा अंश वीस कलांपासून सव्वीस अंश चाळीस कलांपर्यंत असते. भरणी नक्षत्राचा स्वामी शुक्र असल्यामुळे या व्यक्ती रसिक, दिलदार, प्रामाणिक, जुगारी वृत्ती असलेल्या, आनंदी, हसतमुख, महत्वाकांक्षी, धडाडीच्या आणि चैनी प्रवृत्तीच्या, परंतु काही प्रमाणामध्ये आळशी असलेल्या अशा असतात. यांना चित्रकला आणि फोटोग्राफी याची सुद्धा आवड असते. भरणी नक्षत्राचा अंमल शरीराच्या डोके, कपाळ, चेहरा, मेंदू या भागावर असतो. त्यामुळे या व्यक्तींना जर काही आजार झाले, दंतरोग, सर्दीजन्य आजार, कफ प्रवृत्ती असे आजार या व्यक्तींना होतात. तसेच गायन, वादन, संगीत, कला, मनोरंजनाचे कार्यक्रम, जादूचे प्रयोग अशा प्रकारचे व्यवसाय या व्यक्तींना करायला आवडतात. भरणी नक्षत्राचे वैशिष्ट्य म्हणजे या नक्षत्रावर जर घरात सामान भरले तर हे सामान घरात बरेच दिवस टिकते. त्याचप्रमाणे भरणी नक्षत्रावर घराची घरभरणी सुद्धा करतात. त्याचप्रमाणे मेष राशीमधील तिसरे नक्षत्र म्हणजे कृत्तिका नक्षत्र. हे कृत्तिका नक्षत्र हे राक्षसगणी नक्षत्र आहे. याचा स्वामी रवी आहे. रवीप्रमाणेच या व्यक्ती पराक्रमी, कर्तृत्ववान, अधिकार गाजवणाऱ्या, गर्विष्ठ, फटकळ, कट्टर कट्टर धर्मवादी, युद्धकलेमध्ये निपुण, अभिलाषा बाळगणाऱ्या, वादविवादपटू, उत्तम वकील, योगी पुरुष, साधुसंत, निश्चयी स्वभावाच्या, कठोर व हट्टी अशा स्वभावाच्या या व्यक्ती असतात. डोळ्यामधील नेत्रपटलांवर कृत्तिका नक्षत्राचा अंमल असतो. आजारांचा विचार केला तर यांना तीव्र ताप, मेंदूज्वर, हिवताप, डोळे जळजळ करणे, नाकातून रक्त येणे अशा प्रकारचे आजार यांना होऊ शकतात. तसेच व्यवसायाचा विचार केला तर या व्यक्ती सैन्यदल, पोलीस, अग्निशामक दल, बांधकाम व्यवसाय, रसायन निर्मिती, फटाके, विस्फोटक वस्तू, आगपेटीचे कारखाने, धातूशी संबंधित व्यवसाय, त्याचप्रमाणे लाल रंगांच्या वस्तूंचा व्यवसाय करणारे अशा पद्धतीचे व्यवसाय या व्यक्ती करत असतात. हे तीनही नक्षत्र मेष राशीमध्ये येत असल्यामुळे व मेष राशीचा स्वामी मंगळ असल्यामुळे या तीनही नक्षत्रांवर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही अगदी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्या मी थांबते, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.